हा बघा शंभू, त्याची मम्मी इकडं चपात्या बनवते. आणि हो दाखव रे, हात दाखव मला, हात दाखव. हे पिठानं हात भरून घेतले. खरे फटके खायचे तुला, फटके खायचे. हां, ती मम्मी काय करते इकडे? काय करते मम्मी? हां, इकडे गालाला इकडं तिकडं टकलो इकडे. ही आरशात नको भाऊ इकडे. हे टकलू चाल, ते हात धुवून घे. ते आरशाला नको लावू, खराब होईल ना आपला आरसा. हे मम्मीला पोळी बनलाग, पोळी बनलाग मम्मीला. बैस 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 खाली बैस. मम्मीला म्हण मला बनवून दे ना. शंभो हे बाळा,
तिकडे
ती खाऊ नको.
ते हात लावले.
ते नाही, ते नाही. घ्या चला गेलं. चल मी तू बाथरूममध्ये चल, तुला हात धुवायचे. चल चल तिकडं चल, येत नको भांडी भरू. चल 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 बाथरूममध्ये चाल ना. चल दुसरं पाणी देतो मी तुला, चल. रडून झाल्यावर सांगा मला. रडणं झालं का मग सांग मला. हं? झालं का रडणं? पीठ खेळतो. हां, पहिले पण पीठ घेतलं अंगावर, चिटकलं का पायाला? काढ आणि उठ, चाल बाथरूममध्ये चाल चल चल चल. नळाखाली धुवून हात धुवून घे, हात धुवून घे नळाखाली. चल लवकर उठ शंभो, चल. हे टकलू
भेंडीचा दाणा घ्या त्याच्यात,
कुठं?
त्याच्या हातामध्ये घ्या ना त्याला. येड्यावानी आपलं नुसतं.